तुमच्यापर्यंत मी ज्या काही योजना वेळोवेळी पोहोचवण्याचं तुम्हाला प्रॉमिस केलेलं होतं, त्या योजनांअंतर्गत अशा काही योजना अजून महिला त्यांचा उपभोग घेऊ शकतात आणि स्वतःची आर्थिक बाजू सक्षम करू शकतात. महिला तेव्हाच सक्षम होते जेव्हा ती आर्थिकदृष्ट्या प्रबल होते, बरोबर ना? मग अशा काही अजून योजना आहेत त्या मला महिलांपर्यंत पोहोचवायच्या आहेत. त्याआधी आपण सरांना त्यांचं नाव विचारूया, त्याच्यानंतर सरांचं काय तळमळ आहे तळागाळातील शेतकऱ्यांसाठी तसेच महिलांसाठी ते आपण त्यांना विचारूया. सर, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर सुभाष नलांगे आहे. मी भारतीय कृषक समाजाचा महाराष्ट्र राज्याचा अध्यक्ष आहे आणि महाराष्ट्र राज्याच्या कोऑपरेटिव्हचा देखील मी अध्यक्ष आहे. तसंच मी National Cooperative Federation Limited Bharat याचा देखील मी अध्यक्ष आहे आणि माझा जो व्यवसाय आहे तो ॲग्रिकल्चरचा निगडीत आहे. मी देशात शेती सल्लागार म्हणून गेले तीस वर्ष काम केलं आणि त्याच्यातून महिला आणि पुरुष दोघांनाही रोजगार मिळण्यासाठी मी पाचशे प्लस प्रोजेक्ट असे डेव्हलप केले की ते लेबरलेस आहेत, वॉटरलेस आहेत, कॅशलेस आहेत आणि ऑर्गॅनिक मातीशी निगडीत आहेत. धन्यवाद.
तर बघा मित्रांनो, आजचा शेतकरी हा आर्थिकदृष्ट्या प्रबल नाहीये, तर त्यांना अशा या योजनांची खरोखरच गरज आहे. त्यांच्याजवळ खर्च करायला पैसा नाहीये, कुठला उद्योग टाकायचा तर ते आर्थिकदृष्ट्या सक्षम नाहीये, त्यांना ते मार्गदर्शन मिळत नाही. त्याच्यानंतर सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे काय की आर्थिकदृष्ट्या तो सक्षम का नाही, तर त्याच्या बाजारात त्याच्या मालाला बाजारामध्ये मार्केट भाव जो योग्य आहे तो मिळत नाही. तर मैत्रिणींनो, सरांचा जो कन्सेप्ट आहे तो कन्सेप्ट खरोखरच वाखाणण्याजोगा आहे, जेणेकरून महिलाच नाही तर शेतकरीच नाही तर प्रत्येक येणाऱ्या तरुणाईला एक रोजगाराचं साधन मिळणार आहे. खूप सारे तरुण असे असतात, खूप साऱ्या महिला अशा असतात की त्यांच्यामध्ये स्किल खूप असतं, कौशल्य खूप असतात, पण एक योग्य मार्गदर्शन मिळणं आणि एक योग्य रोड मिळणं गरजेचं असतं. आणि ह्या हेच योग्य मार्गदर्शन, योग्य रोड आपल्याला सरांथ्रू मिळणार आहे. तसंच सर, मला तुम्ही म्हटले का केळीच्या खोडापासून तुम्ही काहीतरी प्रोजेक्ट तयार करणार आहे, बरोबर?
बरोबर बरोबर फायबर.
तर हां, तर ते थोडक्यात आमच्या महिलांना सांगू शकाल?
नमस्कार, माझा महाराष्ट्रातील महिलांना आव्हान आहे की महाराष्ट्रातील महिलांना सक्षम बनण्यासाठी आणि स्वतःच्या पायावर उभा राहण्यासाठी आम्ही भारतीय कृषक समाज आणि सहकार महर्षी डॉक्टर पंजाबराव देशमुख उत्पादन प्रक्रिया विपणन क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटी यामार्फत अनेक योजनांचा समावेश करत आहोत. एका तालुक्यासाठी शंभर कोटीची आमची योजना आहे आणि ती कोऑपरेटिव्हच्या माध्यमातून आहे. त्यासाठी आपण वेगवेगळे प्रकल्प वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये राबवत आहोत. पहिल्या टप्प्यामध्ये आपण नागपूर, वर्धा, वाशिम, जळगाव आणि अहिल्यानगर या पाच जिल्ह्याचा समावेश केलेला आहे. आज आपण जळगाव जिल्ह्यातील महिलांसाठी बोलायचं झालं तर केळी फायबर हा उद्योग आपण जळगाव जिल्ह्यासाठी निवडलेला आहे. आणि केळीचा जो बुंदा असतो की जो शेतकरी टाकून देतो, तो काढण्यासाठी शेतकऱ्याकडे पैसे नसतात, तो बुंदा शेतकऱ्याकडून विकत घेऊन त्याच्यावर प्रक्रिया करून महिलांना रोजगार निर्माण निर्माण करण्याचं कार्य आपण जळगावमध्ये करणार आहे. तसंच बायोमास जो कचरा आहे, गवत आहे, नेपियर गवत आहे, हे आपण एक हजार रुपये टनापर्यंत शेतकऱ्याकडून विकत घेऊन त्याच्यावर आपण बायोमासपासून स्पॉट बनवणार आहोत, कुंड्या बनवणार आहोत आणि त्या कुंड्या बनवण्याचा उद्योग आम्ही आमच्या जळगाव कोऑपरेटिव्हमधून, फेडरेशनमधून करीत आहोत. जळगाव फेडरेशन हे तीन जिल्ह्याचं आहे. तीन जिल्ह्यामध्ये आपल्याला काम करायचं आहे, पण पहिल्या फोकसमध्ये आपण जळगाव जिल्हा घेतलेला आहे आणि आज ताईंच्या माध्यमातून आज आम्ही तुमच्याकडं येत आहोत. धन्यवाद.
धन्यवाद सर. बघा, तुमचा हा जो प्रोजेक्ट आहे हा प्रोजेक्ट खूप साऱ्या महिलांना एक रोजगार देणार आहे. येणारी तरु तरुणाई जी बेरोजगाराने होरपळलेली आहे तर त्या तरुणाईला सुद्धा एक रोजगार मिळणार आहे. कुठेतरी आशेचं किरण त्यांचं सुद्धा जागृत होणार आहे. कारण आमच्या क जळगाव जिल्ह्यामध्ये जर का पाहिलं तर कृषीप्रधान आमचा जळगाव जिल्हा आहे आणि जळगाव जिल्ह्यामध्ये खूप सारे तरुण शिकलेले आहेत, पण त्यांच्याकडे रोजगारासाठी कुठलं साधन नाहीये. आणि तुमच्या या प्रोजेक्टमधून खरोखरच जर का सक्षम झालो, सक्सेस झालो तर खूप साऱ्या तरुणांना त्यांच्या पिढ्या पुढील सुधरवण्यास मदत होणार आहे. तर धन्यवाद. अपेक्षा करते का अशीच वेळोवेळी आम्हाला महिलांना तसेच शेतकऱ्यांना तुमच्याकडून योग्य मार्गदर्शन मिळेल आणि त्याचा लाभ मी माझ्या बचत गटातील स्वयंसहाय्यता समूहाच्या गटातील महिलांपर्यंत नेहमी पोहोचवणार. धन्यवाद. Thank you.
धन्यवाद. धन्यवाद.